सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 744. ऐशी जीवानी की विठ्ठल विठ्ठल कान घोकी. ऐसी जीवानी की विठ्ठल विठ्ठल कान घोकी. जेणे पाविजे उद्धार तेथे राखावे अंतर. जेणे पाविजे उद्धार तेथे राखावे अंतर. गुंफोनी चावटी तेथे कोण लाभ भेटी. गुंफोनी चावटी तेथे कोण लाभ भेटी. तुका म्हणे काळ देवाविन अमंगळ. तुका म्हणे काळ देवाविन अमंगळ. ऐशी जीवानी की विठ्ठल विठ्ठल कान घोकी. ऐसी जीवानी की विठ्ठल विठ्ठल कान घोकी. जेणे पाविजे उद्धार तेथे राखावे अंतर. अर्थ, महाराज म्हणतात, आपली जीभ चांगली असून ती विठ्ठलाचे नाम का घोकीत नाही? ज्याने आपल्याला उद्धार होतो तेथेच मन लावावे. उगाच वाचाळपणे बडबड करण्यात काय फायदा? देवाच्या चिंतनावाचून जो काळ जातो तो अपवित्र अमंगळ असतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 745. साजे अलंकार तरी भोगिता भरतार. साजे अलंकार तरी भोगिता भरतार. व्यभिचारीचा टाक मटिका उपहास होती लोका. व्यभिचारीचा टाक मटिका उपहास होती लोका. शूरत्वाची वाणी रूप मिरवे मंडणी. शूरत्वाची वाणी रूप मिरवे मांडणी. तुका म्हणे जिने शर्ती विन लाजिरवाणे. तुका म्हणे जिने शर्ती विन लाजिरवाणे. साजे अलंकार तरी भोगिता भरतार. व्यभिचारीचा टाक मटिका उपहास होती लोका. अर्थ, महाराज म्हणतात, जर भरतार उपभोग घेत असेल तरच त्याच्या स्त्रीने घातलेले अलंकार तिला शोभतील, नाहीतर वेश्येने थाटमाट केल्यासारखे सारे निंदनीय होईल. ज्याचे बोलणे शूरत्वाचे आणि करणेही शौर्याचे असून जी सुंदरही दिसतो ते शोभून दिसते. निर्धारावाचून ध्येयवादावाचून नुसते जगणे लाजिरवाणे आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 746. माना मान किती तुझ्या क्षुल्लक संपत्ती, माना मान किती तुझ्या क्षुल्लक संपत्ती. जा रे चाळवी बापुडी कोणी धरितील ती गोडी. जा रे चाळवी बापुडी कोणी धरतील ती गोडी. रिद्धी सिद्धी देशी आम्ही चुंबडी न हो तैशी, रिद्धी सिद्धी देशी आम्ही चुंबडी न हो तैशी. तुका म्हणे ठका ऐसे नागविले लोका, तुका म्हणे ठका ऐसे नागविले लोका. माना मान किती तुझ्या क्षुल्लक संपत्ती, जा रे चाळवी बापुडी कोणी धरतील ती गोडी. अर्थ, हे देवा, मान आणि अपमान या तुझ्या क्षुद्र संपत्ती आहेत, त्या मला नकोत. जे कोणी इंद्रियाचे गुलाम असतील ते या तुझ्या क्षुद्र संपत्तीची आवड धरतील, त्यांना तू चाळव. तू ऋद्धिसिद्धी देशील, पण आम्ही त्याचा स्वीकार करू नये. आम्ही बटकीचे लेक नाही. अरे ठका, अशा क्षुद्र गोष्टी तोंडावर फेकून आजपर्यंत तू किती लोकांना फसवलेस? अरे महाराज या अभंगात देवाला विचारतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 747. पाहतोषी काय आता पुढे करी पाय, पाहतोषी काय आता पुढे करी पाय. वरी ठेवू दे मस्तक ठेलो जोडोनी हस्तक, वरी ठेवू दे मस्तक ठेलो जोडोनी मस्तक. बर्वे करी सम नको भंग देऊ प्रेम, बर्वे करी सम नको भंग देऊ प्रेम. तुका म्हणे चला पुढती सामोरे विठ्ठला, तुका म्हणे चला पुढती सामोरे विठ्ठला. पाहतोषी काय आता पुढे करी पाय, वरी ठेवू दे मस्तक ठेलो जोडोनी हस्तक.
अर्थ, महाराज देवाला म्हणतात, अरे पाहतोस काय? आता पाय पुढे कर. दोन्ही हात जोडून मला माझे डोके तुझ्या पायावर ठेवू दे. पण ते पायासारखे जोड समचरण हवेत. माझे त्याच्यावरील प्रेम नष्ट होऊ देऊ नको. अहो विठ्ठला, या माझ्याबरोबर या, मला पाया पडू दे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 748. भक्त ऐसा जाना जे देही उदास, गेले आशपाश निवारोनी. भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोने दे. निर्वाही गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोने दे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. भक्त ऐसा जाणे जे देही उदास, गेले आशा पाश निवारोनी. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, जे देहासंबंधी उदास आहेत आणि ज्यांनी आशा नष्ट झाली आहे तेच भक्त समजा. नारायण हाच त्यांचा विषय आहे. इतर लौकिक धन आणि माता पितासुद्धा त्यांना आवडत नाहीत. अशा भक्तांच्या निर्वाणाच्या वेळी गोविंद मागेपुढे उभा राहून त्याचे रक्षण करतो. त्याच्यावर कसलेही संकट येऊ देत नाही. सत्कर्म असेल तेथे सर्वांनी सहाय्य करावे. त्यात विघ्न आणल्यास किंवा त्या माणसांना भीती दाखवल्यास नरकवास मिळेल हे नक्की समजा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 749. तोची क्षुल्लके सखी सहोदरे, नाही विश्वंभरे ओळखीतो. तोची क्षुल्लके सखी सहोदरे, नाही विश्वंभरे ओळखितो. नारायण विश्वंभर विश्वपिता प्रमाणात होता सकळ मिथ्या. नारायण विश्वंभर विश्वपिता प्रमाणात होता सकळ मिथ्या. रवी नुरवे तो दीपिकाचे काज प्रकाशते तेज सहज लोपे. रवी नुगवे तो दीपकाचे काज प्रकाशते तेज सहज लोपे. तुका म्हणे देह संबंधे संचिते कारण निरुते नारायणी. तुका म्हणे देह संबंधे संचिते कारण निरुते नारायणी. तोची क्षुल्लके सखी सहोदरे नाही विश्वंभरे ओळखितो. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, विश्वरूपी श्रीहरीची ओळख होत नाही तोवरच माणसाला क्षुल्लक भाऊबंद किंवा मित्र आवडत असतात. नारायण हाच विश्वाचा पिता आणि पालककर्ता आहे असे यथार्थ ज्ञान झाले म्हणजे जग आणि माया मिथ्याच आहे हे पटते. सूर्य उदयास आला नाही तोपर्यंतच दीपप्रकाश उपयोगाचा असतो. सूर्यप्रकाशामध्ये सगळे दिवे निस्तेज होतात. देहाचा संबंध येतो तो संचितामुळे येतो. देहामध्ये आल्यावर खरे कार्य म्हणजे नारायणाची प्राप्ती करून घेणे. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.